छत्रपती ताराराणी यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करावा यासाठी कोल्हापुरात शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. एका वर्षाच्या आत छत्रपती ताराराणी यांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला नाही तर लोकवर्गणीतून या समाधीचा जीर्णोद्धार करू, असं शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. सध्याच्या सरकारच्या काळातच राष्ट्रपुरुषांची आणि युगपुरुषांची चुकीच्या पद्धतीनं मानहानी होत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. तसंच या सरकारनं या समाधीकडे पाठ का फिरवली आणि छत्रपती ताराराणी यांच्या वंशांनी या समाधीचा जीर्णोद्धार का केला नाही, असा सवाल रविकिरण इंगवले यांनी यावेळी विचारला.
महाराष्ट्र राज्य शासन हे स्वतःला हिंदुत्ववादी राज्यकर्ते समजतात आणि महाराष्ट्र राज्याच्या जनतेची यांनी दिशाभूल केलेली आहे. या सध्याच्या सरकारच्या काळामध्येच राष्ट्रपुरुषांची व युगपुरुषांची अक्षरशः चुकीच्या पद्धतीनं मानहानी झाली. कोण काय वाटेल ते, अगदी भगतसिंग कोश्यारींच्या सारखा एक राज्यपाल देखील काय वाटेल ते बोलत होते. हे सगळं ह्या जनतेनं पाहिलेलं आहे. आणि आता परिस्थिती पुन्हा वेगळी निर्माण झाली की महाराणी ताराराणीची समाधी दुरावस्थेमध्ये आहे. मला एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ह्या राज्य शासनाला, राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी तुम्हाला सांगण्या इतपत तुम्हाला कळतं की नाही की ही समाधी दुरावस्थेमध्ये आहे आणि ती जर समाधी दुरावस्थेतून काढली नाही, त्यासाठी यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही, एक वर्षभरात यांनी काम करून दाखवावं. ज्या पद्धतीने केशवराव भोसले तातडीनं काम करून दिलं, 5-2-2 खाली प्रत्येक आमदार, खासदार, स्थानिक कोण नेते मंडळींनी 2-2, 4-4, 5-5 लाख, 2-2 कोटी रुपये काय असेल ते XYZ वर निधी गोळा करून त्यांनी केशवराव भोसले तातडीनं मंजूर करून 5-2-2 खाली तयार करून दिला. तशाच पद्धतीनं ह्या समाधीची दुरावस्था त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा एक वर्षानंतर शिवसेना टर्म कंडिशन्स पाळून, हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे टर्म्स कंडिशन्स पाळून ती ती समाधी दुरावस्थेतून बाजूला कशी होईल यासाठी लोकसहभागातून व लोकवर्गणीतून आम्ही ती समाधी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिमाखात व महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील शिवप्रेमीने पाहावी अशी करून दाखवू. आणि आता वारसदारांच्या विषयी मी बोलण्यापेक्षा मीडियानं त्यांना विचारावं तुमचं याबद्दल काय मत आहे. शिवसेना जर डायरेक्ट रस्त्यावर उतरून लोकवर्गणीतून बांधू असं जर खुलं आव्हान देत असतील तर त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे. त्या मला म्हणजे त्या गोष्टीत मला इंटरेस्ट नाही, पण ही समाधीस्थळ चांगल्या पद्धतीचं व्हावं. त्या रणरागिणी होत्या, त्या करवीर संस्थांच्या संस्थापिका होत्या. त्यांनी ह्या जिहादी प्रवृत्तीच्या औरंगजेबाबरोबर अतिशय ताकदीनं 7 वर्ष युद्ध खेळलं होतं आणि या औरंगजेबाला याच महाराष्ट्र राज्याच्या भूमीमध्ये नेस्तनाबूत केलं होतं. अशा महाराणी ताराराणीला आपण नुसतं समाधी स्थळच नव्हे, रणरागिणी कसे असावे त्यांचा इतिहास त्या भोवतीनं पूर्णपणे सुशोभीकरण करावं एवढे आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो.